अमरावती अकोला महामार्गावरील बेलोरा एअरपोर्ट जवळ व्यापारी संकुलात एक धाडसी चोरीने व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडवली आहे. एका रात्री तब्बल 10 गोदाम फोडली गेली. त्यापैकी 3 गोदाममध्ये चोरी झाली आणि जवळपास 4,70,000 रुपयाचे धान्य अज्ञात चोराने लंपास केले आहेत. चला पाहूया हा संपूर्ण अहवाल.
लोणी पोलीस ठाणे हद्दीतील अमरावती अकोला महामार्गावर बेलोरा एअरपोर्ट जवळील व्यापारी संकुलात 28 फेब्रुवारीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी मोठी चोरी केली आहे. चोरट्यांनी एकाच रात्री तब्बल 10 गोदाम फोडलीत. मात्र त्यातील केवळ 2 गोदामातून चोरी करण्यात त्यांना यश आलेत. या 2 गोदामातून एकूण 4,70,000 रुपये किमतीचे धान्य चोरीस गेल्याचे समोर आले आहे. या घटनेची माहिती मिळताच लोणी पोलीस ठाण्याचे ठाणेदार सतीश खेडेकर यांनी तातडीने 3 पथके तयार केली असून परिसरातील CCTV footage तपासण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. बेलोरा एअरपोर्ट जवळील या व्यापारी संकुलात शहरातील व्यापारी आपले धान्य आणि इतर वस्तू साठवितात. या ठिकाणी 10हून अधिक गोदामे आहेत. चोरट्यांनी याच गोदामांवर हल्ला चढवत मोठी चोरी केली आहे. या घटनेत व्यापारी वीरेंद्र जैन यांच्या गोदामातून 38 क्विंटल सोयाबीन आणि पवनकुमार अग्रवाल यांच्या गोदामातून 50 क्विंटल तांदूळ चोरीला गेला आहे. या संकुलात CCTV कॅमेरे आणि सुरक्षा रक्षक नसल्याने चोरट्यांना चोरी करणे सोपे गेले. यामुळे व्यापाऱ्यांमध्ये मोठी भीती पसरली असून व्यापाऱ्यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल करत योग्य सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. ठाणेदार सतीश खेडेकर यांनी व्यापाऱ्यांची भेट घेतली असून तातडीने 3 पथके तयार करून चोरट्यांचा मार्ग काढण्याचे काम सुरू आहे. यापूर्वीही याच भागात मोठ्या चोरीच्या घटना घडल्या असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे पोलिसांनी व्यापाऱ्यांना त्यांच्या गोदामात CCTV बसवण्याचे आवाहन केले आहे.
बेलोरा व्यापारी संकुलातील ही चोरी व्यापारी वर्गासाठी मोठा धक्का आहे. पोलिसांची तपास यंत्रणा कार्यरत झाली असली तरी व्यापाऱ्यांनी देखील स्वतःची सुरक्षा व्यवस्था अधिक भक्कम करण्याची गरज आहे. या प्रकरणात पुढील काय घडते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.